iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
गावठी पिस्टल व जिंवत काडतुसे बाळगणारा तरुण पोलिसांच्या ताब्यात. परभणी शहरातील अवैध शस्त्र बाळगणाऱ्याविरुद्ध प्रभावी कारवाई करत नवा मोंढा पोलीस ठाण्याच्या हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एका तरुणाला गावठी पिस्तूल व जिवंत काडतुसेसह ताब्यात घेतले आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग संतोषसिंह परदेशी यांच्या आदेशान्वये व अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार डिसेंबर 15 रोजी वसमत रोड परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती प्राप्त झाली. मिळालेल्या माहितीनुसार माऊली पांडुरंग कटिंग व 19 वर्षे, राहणार इटलापूर देशमुख, तालुका जिल्हा परभणी हा अमोल पेट्रोल पंपाजवळील मंगल कार्यालयाच्या पाठीमागे असलेल्या विनय उर्फ पप्पू विशाल पोते यांच्या हॉटेलमध्ये गावठी पिस्टल बाळगून असल्याचे समजले. त्यानुसार रात्री 1 वाजण्याच्या सुमारास सदर ठिकाणी छापा टाकण्यात आला. छाप्यादरम्यान आरोपीच्या अंगझडतीत एक गावठी बनावटीचे लोखंडी पिस्टल व दोन जिवंत काडतुसे असे एकूण अंदाजे 20,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याप्रकरणी नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भोसले हे करीत आहेत. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती तसेच पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजप, लक्ष्मण कांगणे, परसराम गायकवाड, कश्यप साने व गणेश कौटकर यांनी ही कारवाई संयुक्तपणे केली. परभणी जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.